गणेशोत्सवात भक्ती, श्रद्धा आणि संस्कृतीची अनोखी मेजवानी आपण पाहतोच, पण यंदा पुण्यात झालेल्या ग्लोबल गणेश फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राच्या शौर्य परंपरेची झलक देखील जगासमोर आली आहे. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाड्याने परदेशी पाहुण्यांसमोर सादर केले पारंपरिक मर्दानी खेळ. तलवारबाजी, शस्त्रकला आणि दणदणीत आखाड्याचे खेळ पाहून परदेशी पाहुणे भारावून गेले. त्यांच्या चेहऱ्यावरची उत्स्फूर्त प्रतिक्रिया हाच या पराक्रमाचा पुरावा होता. भारतीय संस्कृतीतील शौर्य, कलात्मकता आणि पराक्रम यांचा संगम परदेशी पाहुण्यांसाठी आयुष्यभर लक्षात राहणारा अनुभव ठरला. ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या निमित्ताने केवळ भक्तीची झलकच नाही, तर महाराष्ट्राच्या शौर्य परंपरेची ओळख जगभर पोहोचवण्याचे कामही झाले आहे.
नमस्कार, Sudarshan मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी श्री शिवाजी मर्दानी आखाड्याच्या माध्यमातून या रणरागिणी आहेत, जे उद्याच्या भविष्य आपण पाहतोय की महाराष्ट्राचं भविष्य किंवा भारताचं भविष्य कशा पद्धतीने हे तयार होत आहे, किंवा आपण पाहतोय की कशा पद्धतीने हे लहान बाळं जे आहे ती मर्दानी खेळ जो आहे तो दाखवून सगळ्यांना अचंबित करतायत. एकीकडे आपण पाहतो की लहान मुलं जी असतील ती मोबाईलच्या सगळ्या या वातावरणामुळे एकीकडे भरकटत चाललेली असताना या चिमुकल्यांनी एक समाजामध्ये एक प्रबोधन करतायत आणि एक चांगला आदर्श घालून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर ताई, कसं बघते तू याच्याकडे आणि सकाळपासून हा मैदानी खेळ चालू आहे, तर काय सांगशील?
हा मर्दानी खेळ म्हणजे खूप चांगला आहे स्वतःच्या संरक्षणासाठी. अजून इथं म्हणजे की गणेश फेस्टि गणेश फेस्टिवल इथं येऊन खूप चांगलं वाटलं. फाईट, काठी, तलवार सगळं खेळून.
ताई, किती दिवसापासून तू हा खेळ करते आणि मग अशी तू बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात चांगलाही खेळ या ठिकाणी दाखवला?
अं, तसं बघायला गेलं तर अ, मी ऑलमोस्ट दहा वर्ष झाले तरी हा खेळ खेळते आणि हा जो फेस्टिवल आहे ग्लोबल गणेश फेस्टिवल, त्यांचा जो प्रोजेक्ट होता त्यासाठी मी फर्स्ट टाईम आलेले आणि फर्स्ट टाईमचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता आमच्यासाठी.
नेमकं तू कुठलं प्रदर्शन या ठिकाणी प्रदर्शन दाखवलं?
अ, मी दानपट्ट्याचं प्रदर्शन केलं आणि फरियाजग्याचं.
त्यातून नेमकं काय अनुभव आणि कसं एक एकंदरीत वातावरण होतं?
अ, त्यात जे फॉरेनर्स होते, जे फर्स्ट टाइम म्हणजे आलेले महाराष्ट्रामध्ये, तर मग ते आम्हाला बघून खूप एक्सायटेड झालेले आणि ते म्हणजे जेव्हा आम्ही परफॉर्म करत होतो, फाईट वगैरे खेळत होतो, मग तेव्हा खूप असे आमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवत होते आणि त्यांना बघून मग आम्हाला खूप आनंद झाला. त्यांनी नंतर आम्हाला ॲप्रिशिएट पण केलं की खूप चांगला खेळ खेळला तुम्ही म्हणून.
आपण पाहतो की कशा पद्धतीने जे काही बाहेर देशातून जे विद्यार्थी आले होते त्या विद्यार्थ्यांसमोर यांनी हा जो काही मर्दानी खेळ आहे तो दाखवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत एक छोटू आहे, नेमकं काय सांगशील दादा आणि तू कुठला खेळ खेळलास?
मी डबल दांडपट्टा आणि लाठी खेळलो आणि हे मर्दानी खेळ आहे ते खूप चांगले आणि इथं मला म्हणजे मी दुसऱ्यांदा आलो इथं खेळायला. मागच्या वर्षी पण आलो होतो आणि ह्या वर्षी क- खेळायला सुद्धा म- खूप मजा आली, छान वाटलं.
काय तुझं नाव काय आणि तू कितवी इयत्तेत शिकतोय?
मी पाचवीत आहे आणि माझं नाव शिवांश प्रवीण वाळके.
कुठल्या शाळेत जातो?
मी आपल्या गावातल्याच शाळेत जातो.
तर बघतोय की कसा हा चिमुकला आहे, त्या चिमुकल्याने मगाशी जे काही म मर्दानी खेळ आहे ते खेळ दाखवून जे काही लोक या ठिकाणी जमले होते किंवा गणेश भक्त आले होते त्यांना अचंबित केलं. त्यांना एक एक नवीन प्रेरणा मिळाली की हा जो काही लहान मुलगा आहे तो लहान मुलाने जे काही प्रदर्शन दाखवलं किंवा खेळ मैदान दाखवलं त्या माध्यमातून एक ऊर्जा निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर ताई काय सांगशील आणि तू काय आज इथे खेळ दाखवला?
मी आज काठी, पट्टा आणि तलवार.
शाळेत जाती?
हा.
कितवीला आहे?
दुसरीला.
अजून काय सांगशील तुझ्यासारखे जे लहान मुलं आहेत त्यांना नेमकं काय सांगशील?
त्यांनी मोबाईलचा वापर नाही करायला पाहिजे, आमच्यासारखं खेळायला पाहिजे.
तर कशी छोटी सांगतीये की मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे आणि जे काही मैदानी खेळ आहेत ते खेळले पाहिजेत असं तिच्याकडनं सांगते. ताई काय सांगशील आणि तू मगाशी पण चांगल्या पद्धतीने खेळ खेळलास किंवा सगळ्यांना तू आनंदाचं एकदम वातावरण तयार केलं.
माझं नाव ज्ञानेश्वरी योगेश शिंदे. मी मगाशी तलवार आणि काठी खेळली, पण मला ह्याच्यापेक्षा जास्त येतं.
काय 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 येतं तुला?
डबल लाठी, पट्टा येतो, फाईट येते.
कधीपासून हे सगळं तू सराव करतीये? आणि
चार वर्ष झाले.
तर पाहतोय की कशा पद्धतीने शालेय वयामध्येच या जे काही रणरागिणी आहेत किंवा या महाराष्ट्राचं जे काही वैभव आहे किंवा महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं एक माध्यम यांच्या माध्यमातून केलं जात आहे. ताई नेमकं काय सांगशील आणि तू वेगवेगळ्या माध्यमातून इंटरनॅशनल लेवललाही काम करते तर कसं सांग?
हो, माझं नाव हर्षदा देशमुख आणि मी हा खेळ गेली दहा वर्ष खेळते आणि मला खूप चांगलं वाटलं आज या प्रोजेक्टवर काम करून. आणि मी याआधी इंटरनॅशनल लेवलला काम केलं, म्हणजे मी रन it up जे सॉन्ग आलं होतं हनुमान काइंड रॅपरचं, त्यात मी होते. हाच मर्दानी खेळ परफॉर्म करत होते त्यात.
नेमकं काय सांगशील सगळं तुझ्या वया तुझ्या वयाच्या ज्या मुली आहेत किंवा संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या मुली असतील त्यांना नेमका संदेश काय देऊ इच्छिते?
मला हे सांगायचं की सध्या तुम्ही जे वेगवेगळ्या प्रकारचे ॲडिक्शन आहे, जसं की मोबाईल किंवा ड्रिंकिंग, स्मोकिंग किंवा नाही का तुम्हाला जो मेंटल पीसचा त्रास होतो आहे किंवा जे काही स्ट्रेसची गर स्ट्रेस, कशाचा पण स्ट्रेस येतो, तर तुम्ही स्ट्रेस बस्टर म्हणून खेळलं पाहिजे आणि मुळात तुम्ही स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे, हे माझं म्हणणं.
तर पाहतोय की कशा पद्धतीने तुमचं मन आणि मनगट जर व्यवस्थित असेल तर कुठलीही परिस्थिती आली त्या परिस्थितीमध्ये आपण किती दणकट असू शकतो किंवा गंभीरपणे त्या जी काही परिस्थिती उद्भवू शकते ते त्या परिस्थितीला आपण मोठ्या प्रमाणात सामना करू शकतो असं यांच्याकडनं पाहिलं होतं. पाहतोय की कशा पद्धतीने आपण एकीकडे बोललं जातं की महिलांनी किंवा मुलींनी घराबाहेर पडू नये किंवा घराच्या आतच राहावं, पण आपण या रणरागींकडे बघून आपण संपूर्ण महाराष्ट्राला हा संदेश देऊ इच्छितो की या जर या मुलींकडे पाहून आपल्याला हे समजतंय की हा हे ज्या पद्धतीने आज यांचा जीवन प्रवास चालू आहे किंवा भविष्यात हा जो काही देश किंवा हा जो काही महाराष्ट्र ज्यांच्या हातामध्ये असणार आहे, ज्यांच्याकडून या राष्ट्राची या देशाची सेवा होणार आहे, तर आपण पाहतोय की भविष्य हे आपल्याला महाराष्ट्राचं नक्कीच यांच्याकडून उज उज्ज्वल होईल हे आपल्याला या माध्यमातून दिसतंय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi.
He's very beautiful. Uh, here it's more, uh, the festival is very beautiful, and I'm glad to stay here in this uh, uh, moment.
What is your opinion about Ganpati festival? What is your opinion about Ganpati festival?
Uh, it's a big festival, and for me, it's so organized. Uh, have uh, many beautiful things. It's very nice.
What did you experience when you visit this Ganpati Mandir?
Uh, I feel peaceful inside, and uh, it's very, very, very nice.
How do you compare the festival in your country with this festival?
There is no comparison because here it's more heritage and it's very, very nice. But uh, here it's amazing.
Do you, do you wish to again come to this festival in next year?
Yeah, uh, yeah, of course. Yeah.
महाराजांच्या काळां महाराजांच्या काळापासून आहे, त्यामुळे ही इथं सादर करताना त्यांच्यासमोर मला खूप छान वाटलं आणि म्हणजे मी सगळ्यांना दाखवू शकले की नाही का मी अशा गोष्टीचा भाग आहे की ज्या ज्याचं खूप त्याची खूप मोठी हिस्ट्री आहे. Thank you.
तू नेमकं कुठला खेळ मैदानी खेळली, त्याच्याबद्दल काय सांगशील?
मी आज तल मी आज पट्टा आणि दांडपट्टा खेळले. दांडपट्टा म्हणजे मी कुऱ्हाड आणि पट्टा दोन्हीचं मिक्सचर खेळले होते. ते म्हणजे एका टाईमला दो दोन्ही शस्त्र चालवून आपण शत्रूला मारू शकतो.
नमस्कार, माझं नाव देवश्री अभिजित देशमुख. आज आपण आलो आहे त्रिश त्रिशुंड गणपतीच्या इथे. तर इथे ग्लोबल गणेश फेस्टिवल ऑर्गनायझेशन केलं होतं, त्यांचा प्रोजेक्ट होता. तर मग आम्ही इथे मर्दानी खेळ सादर केला होता आणि त्या मर्दानी खेळामध्ये आम्ही वेगवेगळे शस्त्र, लाठी, दानपट्टा, तलवार, दंडपट्टा, फाईट हे सगळं खेळलं होतं. आणि मग आम्ही म्हणजे मी आणि ही आम्ही दोघे पहिल्यांदा आलेलो. मग आमचा पहिल्यांदा एक्सपिरियन्स खूप चांगला होता आणि आम्ही म्हणजे फर्स्ट टाईम आलेलो तर आम्हाला बघून त्यांना खूप असं चांगलं वाटलं. त्यांनी आम्हाला खूप ॲप्रिशिएट केलं की तुम्ही खूप चांगलं खेळता, चांगले दिसता. त्यांना आम्ही जी नथ घातली ती पण आवडली. तर मग हा आमचा एक्सपिरियन्स होता आजचा.
तू मगाशी जे मैदानी खेळ दाखवले त्याबद्दल नेमकं काय वाटतं?
म्हणजे जे मी मर्दानी खेळ दाखवले त्यांना त्यात असं तर नाही, पण खूप एकदम अशी ताकद, स्ट्रेंथ खूप लागते त्याला आणि त्याला शिकायचं खूप एकदम असा टाईम द्यावा लागतो, पेशन्स खूप लागतात. आणि जर बेसिकपासनं बघितलं आपण तर मग काठी, मग तिथून मग तुमच्या ह्याच्यावरती असतं तुम्हाला शस्त्र घ्यायचं म्हणजे दानपट्टा किंवा तलवार, या दोन्हीपैकी तुमचा एक ऑप्शन असतो, जे तुम्हाला इझी पडते ते तुम्ही शिकू शकता. आणि या खेळाला एज लिमिट नाही आहे, म्हणजे आता तरी आठ वर्षापासून पुढे तुम्ही किती पण वयाच्या असू दे, तुम्ही हा खेळ खेळू शकता.